पुण्यातील ऐतिहासिक अहिल्या आश्रमाला आज थायलंड येथील भंते कॅप्टन डॉक्टर नात्तकिट आणि डॉक्टर नेत्याहून कुणसीराकुल यांनी सदिच्छा भेट दिली. भारत आणि थायलंड या दोन देशांमधील सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक नातेसंबंध अधिक दृढ व्हावेत या हेतूने हा भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भंते डॉक्टर नात्तकिट यांनी आश्रम परिसरातील विविध उपक्रम पाहून समाधान व्यक्त केले. त्यांनी सांगितले की तथागत गौतम बुद्धांच्या या पवित्र भारतभूमीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान व्यक्तींच्या कार्यभूमीत येण्याचा मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. अशा ठिकाणी भेट देऊन मी खरोखर धन्य झालो आहे. या प्रसंगी डीसीएम सोसायटीचे जनरल सेक्रेटरी विशालभाऊ शेवाळे यांनी पाहुण्यांचे स्वागत करत आश्रमाचा गौरवशाली इतिहास, समाज अपलिफ्टसाठी चालविले जाणारे विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम यांची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की अहिल्या आश्रमाने अनेक पिढ्यांमध्ये शिक्षण, संस्कार आणि सामाजिक बांधिलकीचे महत्त्व रुजवले आहे. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले, डॉक्टर अमोल देवळेकर, नितीन पाटील, वरुण भोसले, रमेश तेलवडे, भालेराव साहेब, रवी शिंदे, सुरेश औचिटे, सुनील घाडगे, इक्बाल खान, प्रिन्सिपल विलास कांबळे, प्राध्यापक नरेश पोटे, प्राध्यापक सोनावणे, वसंत बनसोडे तसेच शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी दोन्ही देशातील सांस्कृतिक आदानप्रदान वाढवण्यासाठी भविष्यात संयुक्त उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला.